तर नमस्कार भावांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपणाला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे ह्याची मी तुम्हाला अपडेट देणार आहे. मित्रांनो, मागे झालेल्या भव्य दिव्य असे चिंचाळी केसरी मैदानात बकासूर आणि बब्याची सेमीलाच हार झाली. परंतु असो मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात हारजीत होतच असते आणि त्या मैदानात एक नंबरचा मान मात्र पटकवला कारुंडीच्या चिक्या आणि घोटकरांच्या सर्जानं. तर आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसेल, तर त्याच्या आधी जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आपण मित्रांनो असेच बकासूर बाबत नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आता आपला बकासूर आपल्याला नेमका कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता एक भव्य दिव्य असे सरकार केसरीच ओपन मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र 1 लाख रुपये असणार आहे. तसंच द्वितीयला 75,000, तसेच तृतीय क्रमांकासाठी 50,000, चतुर्थसाठी 35,000, तसेच 25,000, 15,000, 11,000 असे मित्रांनो बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. आणि या मैदानात क्वार्टर फायनलला देखील बक्षीस असणार आहेत मित्रांनो. तसंच लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 live वरती मित्रांनो. आणि ठिकाण असणार आहे मौजे बलवडे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. आणि दिनांक असणार आहे मित्रांनो 23 सप्टेंबर. मित्रांनो, 23 सप्टेंबरला हे मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानावर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता बकासूर जरा आराम करणार आहे, कारण आता बकासूरची उद्या 21 तारखेला भव्य दिव्य अशी मिरवणूक देखील काढण्यात येणार आहे. त्यानंतर आपणाला बकासूर डायरेक्ट 23 तारखेलाच मैदानात पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली आपली अपडेट मित्रांनो? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.